गोड अशी गुड न्यूज आली, एकदम मस्त, खूप आनंद वाटत यार मित्रांनो, लय म्हणजे लय भारी वाटत आहे. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. आणि आता 8:45 वाजले आणि आताशी मोबाईल चार्जिंग झाला आहे. आता लाईट आली, मगाशी मोबाईल चार्जिंग लावला, त्याच्यानंतर मोबाईल चार्जिंग झाला. आता ब्लॉग शूट करून राहिले, आंघोळ वगैरे करून रेडी झालोय. हे ड्रेस घातलाय आज, कारण आज रक्षाबंधन साजरा होणार आहे. तर सिस्टर ते रात्री आली, त्याच्यामुळे मग थोडंसं लेट साजरा करायचा आहे आता. तर दाजीन ते आले, पण सकाळी सकाळी उठून गेले पण ते गावाला त्यांच्या. आणि सिस्टर आहे इथं बाहेर आणि तनू या बाई इथं. Tanu good morning, good morning. अरे good morning, good morning, good morning, good morning, good morning. अरे गुड मॉर्निंग. चला नाश्ता करू आपण. हा गुड मॉर्निंग. तोंड बोट तोंड बोट तोंड बोट तोंड बोट तोंड बोट. ए अंगठा चुकीत रे. Good morning, happy birthday to you Manu. Manu म्हणा गुड मॉर्निंग. तर ब्लॉग सोडायचा होता, बट ब्लॉग थोडासा लेट झाला आहे. आता ब्लॉग वगैरे सोडू, कारण लाईटच नव्हती यार मित्रांनो. लाईट नसते का सगळे प्रॉब्लेमच होता आमच्या इकडे, लई अवघड होतं. बाहेरचं वातावरण फ्रेश आहे. मेहंदी लावायचं काम चाललं काय? अरे 2-3 दिवस खालून ठेवलं मग ते रंगत नाही.
खरंच मस्त रंगली आहे बघ, किती कलर आलाय.
एकदा खलवली का अर्धा तास हे करावं लागते, लावावं लागते.
हा तिने एवढं दिवस मला लावायच कोणी भेट कोणी म्हणत आज
बरं चला नाश्ता करायला चला. आता तुम्ही काय केलंय, नाश्ता कसा करणार तुम्ही?
कर ना असता तू
अरे तो हातले लाल लाल होणार आहे आता.
काय आणि मग मी बी नाही म्हणणार तो डोकं नाही म्हणणार.
ते हे लावायला ते प्लास्टिक पिशवी. मम्मी चला इकडून नाश्ता द्यायचं काम दे मला. चल चहा वा दुधाचा आहे.
गरम बाई.
याच्याबरोबर काय आहे खायला?
काय काय नाही नाही.
चला मित्रांनो, आधी ना बाबाळून घेऊ आणि मग त्याच्यानंतर मग गुड न्यूज सेलिब्रेशन करू मस्त पैकी. गोड दिवस आहे आणि गोड दिवसाच्या दिवशी गोड अशी गुड न्यूज आली, एकदम मस्त, खूप आनंद वाटत यार मित्रांनो, लय म्हणजे लय भारी वाटत आहे खरंच. खूप मनापासून धन्यवाद तुमचं. जे पहिले 1000 सबस्क्रायबर आहे माझे, त्यांनी मला पहिल्यापासून बघितले. काहींना मधूनच स्टार्ट केला असेल, बट काहींना पहिल्यापासून बघितले, त्यांच्याकडे आता खरंच खूप धन्यवाद. तुम्हाला पण माहिती आहे किती स्ट्रगल केलं मी 1000 सबस्क्रायबरसाठी. हा ठीक आहे, मी फक्त ना रेग्युलर कंटेंट नव्हतो माझे, पण तो होतं थोडंसं मागं पुढं होतंच कधी ना कधी. बसलो.
कोणाचा बर्थडे? अरे पण कोणाचा?
कोणचा आहे, कोणचा हॅपी टू you?
मा पप्पाचा दादा बसायला
पैसे दे ना.
हा.
धरे.
अय्यो मला आवलं.
बाबा इथं तो बस तुला तुला इथं बस, इथं बस.
इकडे बस ना बाब्या, इकडे बस.
ये बाबा, अरे तिला कमन तुला रे माझी तिला घे ना बाबा,
बोट बोट
हा दीदी चालू बाई.
तिला पण बस.
आत्याला दे, धर घे, आत्याला द्यायच्या.
तो हाताने, तो हाताने इथं ताटा ठोक, ठो ताटा.
हा
इथे ठेवायची, इथे ठेव, ठेव.
हा
<laughs>
हॅपी बर्थडे तनू. काय वाजव रे?
गुड न्यूज द्यायची होती, 1000 सबस्क्रायबर झाले आपली त्याची. तिनं ते आधीच पाहिले, मला वाटलं तिनं.
मला माहिती
मग तू खुश नाही का?
खुश तर आहे मग.
मग
खुश हा?
पण झाले किती भारी वाटत आहे बाळा. एक बा 1 0 1 0 0 0.
हे मला का आणते? शून्य शून्य झाले.
मी जेवलेले त्याच्यामुळे मला काही भूक नाही मित्रांनो. मी सकाळचंच खाल्लेलं आहे, नाश्ता झाला सकाळीच. मी रात्री चिकन होतं तेच खाल्लं मी थोडंसं. मम्मी त्यांचं आणि आका त्यांचं जेवण चाललंय. काय घ्यायचं माझं तो आहे का पैसे का माझ्या का पैसे?
मग माझ्या पैसे नासायचे का?
मग मी नाच होणार का आता?
हा.
माझ्या घराकडे नाही, नाही आले तरी काय अडचण नाही, माझ्या पैसेच नाही.
लाख रुपये नाही घेत.
हा नाही तर काय अडचण नाही, माझ्या पैसेच नाही.
म्हणजे
तुझे ते पैसे मग जपून ठेवायचे आणि माझ्याकडून ते पैसे
माझ्याकडे पैसे जर नसतील तर आता मग
नसले तर मग पाहिलं असतं, नंतर गेलो असतो, नंतर गेलो नसतो, असं आहे ना.
मागच्या वेळेस जत्रा संपली तेव्हा मला नाही आलं तुम्ही, लक्षात ठेवा.
तनुला उठलंय मस्त वागे बाब्या
आणि एक रुपया दिला नाही. पडशील गं, आम्ही वर लावटा निला.
वर सरक.
मागच्या वेळेस जत्रा संपल्या तुम्ही मला नेलं दोन दुकानं साऱ्या साकूरमध्ये आणि एक रुपया दिला नाही जत्रेत गेलो.
मग द्यायचा काय आला? तू मुख्यमंत्र्याची माझी लाडकी बहीण आहे, लाडकी बहीण.
जरी बहीण असेल तरी तुमची मी लाडकी बायको आहे.
पण असं कोणचा आहे बहीण भावाचा नवऱ्याचं काय सांगून त्याच्यात <laughs> ते काय करायचं ते.
नवरा बायकोच
चला मित्रांनो, साकूरला जायचंय, जत्रा पण आहे आणि रक्षाबंधन थोडी शॉपिंग करायची. यांना आता पेपरीला पैसे येले, मस्त पैकी शॉपिंग करेल.
परेल नाही, मला नाही भाऊ मला.
आणि अक्कान त्यांनाही पण त्याला तिची शॉपिंग करायची. देवदेव पण होईल. एक गाडी लागणार आहे तर नवनाथ भाऊची गाडी बैली, त्याची गाडी घेऊन जाऊ, बोराला सोबत घेऊन जाऊ ड्रायव्हर. आता पांडूला विचारलं होतं पण त्याचं चाललंय तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात. कधी जायचं आहे रे एवढं नटून खटून? अयो हवा गेली तिच्या आता काय अरे लय गेली हवा. सकाळीच मारली तिला हवा, त्याचा पंक्चर सापडला सकाळी, त्याने फार पूर्ण भरवली तरी पण नाही सापडला. लवकर ये हवा मारून. पंक्चरवाल्याचं बंद आहे, सकाळी मी दाखवलं होतं पण त्याचा पंक्चरच सापडत नव्हता. हवा गेली होती ना सकाळी. पण म्हणलं आता बघा हवा मारूनच परत हवा मारून टिकत आहे बऱ्याच वेळ. बट आता दाद्या का चाललंय तिथं बंद आहे ना ती, त्याच्यामुळे दाद्या का चाललं त्याच्या पंप आहे. दे लवकर चाल, फुगे भरायची गाडी पंक्चर झाली इथं. नाही रे ती स्कूटी रे भेटला भाऊ मित्रांनो पंप. याने हवा बसत का नाही काय पण दाद्या चढत का पाहू दे मला. आयला नाही रे. हा चढती चढती आवर आवर चालेल बरं तुम्ही तू घे बाकी चाललं एवढं. पंक्चर लावले पण आता काय होतंय काय माहिती, आवाज कुठून जाते काय कळत नाही यायची. आई आवाज येतोय कुठतरी. हा इकडे आवाज येतोय आज आता आवाज यायला आला काय कुठे गेली? हा याच्यातून ये बघितलं तिकडे नाही यार, येतोय नरसळ्या. अच्छे ही सकाळी नव्हता पण एवढा, आता कसं काय झालं एवढं? मलाच काय का ए त्यात घालतो का चावी, मोठा करतो का तू? ओके ना, वाला तू नाही जात ना? ओके झालं चला. झाली भाई एकदाची बरं झालं. सीट एकदम खराब आहे तिचं, मी त्याला जुगाड केले मस्त पैकी लावली सकाळी. मम्मी त्यांना सापडून सापडून थकलो यार मी. शेवटी बाई इथे भेटले. त्यांना काय आहे रे बाळ बाळ घ्यायचं तुला?
ती बाळ घे बाळ.
यो कोणतं घ्यायचंय? घे ना बाळ, कोणतरी घे ना, माझी लाडकी बहीण घे.
हा चला मित्रांनो, जत्रा आहे ना, फिरू मस्त बाकी. पंक्चर वगैरे काढून आलोय, पंक्चर निघलाय आणि आता जत्रात फिरू, मग त्याच्यानंतर भेटू तुम्हाला. आता हे काय असं घेतलं ते चिकून देईन का?
हा लगेच.
त्याच्याकडे आहे पण असं दुसरं वेगळं घ्या ना बरं.
हा मग तेच म्हणणे जरा वेळ.
हे कितीला आहे बाबा बॉल? हो काका कितीला आहे? लय सांगितलं, 30ला द्या ना. नाही नाही, हा द्या ना 30ला. अरे शायनिंग पाय ना, <laughs> लाजलं म्हणजे. सॉरी. फिर काय? नाही नाही, मग दुसरा घे बदलून. नाही नाही, फिर काय लागलाय तो, हे खाली तिने हे लागलं बेल्ट त्याच्यामुळं.
हो मग दुसरा आणा.
चला मित्रांनो, मस्त बाकी तनुची शॉपिंग झाली थोडी थोडी. आता हे देवबाप्पा करून येतील, तोपर्यंत आम्ही आमचे कामं करतो. छत्री घ्यायची काय? बघा बघा, फिरून झालं आमचं. मी तर मला तर लय गरम झालं यार मरणे मातीचं. हे यांचं लय फिरणं कवर आहे, पण चाललं आता. ते गेले तिकडे, यांच्या पैसे आले त्यांना पैसे, ते गेले इकडे कपडे घे. अबे दुकानात गुरुदत्त गार्मेंट्स मध्ये इकडे काय आणलं ते छत्री बाब्या? काय काय तिला छत्री घेतली ती बायला कशी घेऊ घेऊ ती. आयो तुटन, अरे तुटन. चला चला आतमध्ये मम्मी त्यांना चला चला. शॉपिंग झाली मित्रांनो आमची. बोल रे बाब्या, म्हणून आमची शॉपिंग झाली, आता आम्ही घरी निघलो. तो पार्सल बनव ना. हा पाऊस आला यार मित्रांनो, आता लय कठीण काम झालंय. त्यांनी तर झाकून घेतलं इकडं, पाणीपुरी द्यायना नाही. इकडे पहा ना, पाऊस पडू राहिला, पर्यंत गेले इकडं. पाणीपुरी घेऊन जाऊ लगेच आपण त्यांच्याकडे. चला ए, चला चला चला. ए, आरती छत्री घ्यायची ना बा तिची तिथे तुझ्याकडे. परत मागं आलो मित्रांनो आम्ही, कारण परत पाऊस वाढला ना, त्याच्यामुळे परत पाठीमागं आले. काय पाऊस आहे यार मित्रांनो इकडे, पाऊस आहे नाही पुढे आल्यानंतर कोरड आहे डायरेक्ट इकडे. इकडे कोरडच आहे का? घरी बसलो मित्रांनो, 5:15 वाजले. इकडून पाहिलं किती पाऊस आलाय अक्का त्या बाई, इथं खतरनाक पाऊस आलाय. बरं आपलं काहीच नाही बाई, इकडे पाऊसच नाही झाला इकडे. आणि तिकडे कसं पाऊस झाला साखरला? 6:39 झाले मित्रांनो आणि खतरनाक पाऊस चालू आहे बाहेर, त्याच्यामुळे ना घरात बसले सगळे सगळे, पिल्लू परी मम्मी दाजी सगळे बाहेर बसले, आम्ही बसलो आतमध्ये. जसं आलो तसं पाऊस चालू झाला, तसं आतापर्यंत पाऊस चालू. त्याला मच्छी वगैरे घेतली पप्पांनी, दुपारीच घेतली होती मच्छी. तर आता मच्छीची भाजी होईन थोडा वेळाने, त्याच्यानंतर जेवण वगैरे करायचं. आणि लाईट नाही यार मित्रांनो, रात्री सारखंच झाले, त्याच्यामुळे जरा चार्जिंग जरा जपून जपून वापरू राहिले. झाला का स्वयंपाक?
सव्वा आठ झाले मित्रांनो, जेवण वगैरे झाले मस्तपैकी, मच्छी खाल्ली. लाईट नाही त्याच्यामुळे मग जास्त काही शूटही करून नाही राहिलं, मी दाखवत नाही राहिलं, कारण सगळे अंधार अंधाराचे यार मित्रांनो, काही कळतच नाही. असं लांबवर तर काही दिसत नाही ना, जरी ॲपल असला तरी मग काय एवढा अंधारात म्हणजे काय जॉक काय. आपल्याला आनंद आहेच मित्रांनो 1000 सबस्क्राईब झाल्याचा, बट दुःख या गोष्टीचं वाटत आहे आपले 1000 सबस्क्राईब होण्यासाठी ना आपल्याला जवळजवळ 2.5 ते 2.75 वर्ष लागले मित्रांनो. बट ठीक आहे, आपलं कुठं फेस व्हॅल्यू नव्हती त्याच्यामुळे मग थोडासा प्रॉब्लेम असू शकतो. तर आता आजचा ब्लॉग इथे चेंज करू. I hope तुम्हाला आजचा ब्लॉग आवडला असेल, आवडला व्हिडिओ लाईक करा, चॅनल नाही चॅनल सबस्क्राईब करा. तर भेटेल नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय. आणि मी सापडतोय म्हणलं तनलो कुठे गेलो कुठे गेलो, आणि ते लय झोप येत. आणि झोप येतो.